नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करू अशा कोणकोणत्या मिस्टेक्स आहेत ज्या ऑप्शन फॉर्म फिलिंग करताना पॅरेंट्स आणि स्टुडंट्सने टाळायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, एट टू टेन जुलैमध्ये तुम्हाला ऑप्शन फॉर्म फिलिंग करायचं आहे. तर काही अशा मिस्टेक्स आहेत जे अनइंटेन्शनली पॅरेंट्स किंवा स्टुडंट्स करतात just because of lack of knowledge किंवा लॅक ऑफ अवेअरनेस. तर डोंट वरी, या व्हिडिओमध्ये जे आपण काही पॉसिबल मिस्टेक्स होऊ शकतात किंवा जे पण पॉसिबल तुमचे मिथ्स आहेत ते ब्रेकडाऊन करण्याचा मी प्रयत्न करेल. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कल सोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्या आपण महा मॅरेथॉन प्लॅन करतोय संध्याकाळी साडेआठ वाजता, जिथे ऑप्शन फॉर्म फिलिंगचे जे पण काही डाऊट्स आहेत ते मी लाईव्ह सॉल्व्ह करणार. तर अशा सगळ्या गोष्टींचा अपडेट तुम्हाला टाइम टू टाइम मिळाला पाहिजे, म्हणून नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इनकेस जर तुम्हाला पर्सनल गायडन्स मेंटरिंग हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तर बघा, एक सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का, आतापर्यंत आपण जी ऍडमिशन प्रोसेस केली तर तिथे आपण जर मिस्टेक केली तर एफ सी सेंटर आपल्याला सांगत होतं की तुम्ही रॉंग डॉक्युमेंट अपलोड केला किंवा आपल्याला ते समजत होतं लॉग इन करून. पण ऑप्शन फॉर्म फिलिंग ही अशी प्रोसेस आहे की जिथे हंड्रेड पर्सेंट रिस्पॉन्सिबिलिटी ही पॅरेंट्स आणि स्टुडंटची आहे, तिथे चुकीला माफी नाहीये. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे पॅरेंट्स आणि स्टुडंटला, इथे चुकी करू नका, त्याच्यामुळे मुलाच्या भविष्यावर खूप जास्त निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो. तर काही असे मी थंब रूल सुद्धा देणार आहे की जे तुम्ही फॉलो करा ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवताना, कारण मी स्वतः पण पर्सनल गायडन्स आणि मेंटरिंग करतो, जिथे खूप जास्त स्टुडंटच्या मागच्या वर्षापासून आम्ही ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवून देतो. तर आम्ही पण शिकलेलो आहे त्याच्यामधनं काही गोष्टी, त्या सुद्धा टिप्स अँड ट्रिक्स मी व्हिडिओच्या शेवटमध्ये डिस्कस करेल. तर चला, या व्हिडिओला मी काय करतो, तीन पार्टमध्ये डिवाइड करतो, म्हणजे तुम्हाला समजायला प्रॉब्लेम जाणार नाही. फर्स्टली आपण डिस्कस करू मिस्टेक्स, ठीक आहे. फर्स्टली आपण मिस्टेक्स डिस्कस करू, हँडरायटिंगला इग्नोर करा. नंतर जसं नंतर आपण काही मिथ्स म्हणजे काही मिथ आहे पॅरेंट्स आणि स्टुडंटच्या माइंडमध्ये ते मी ब्रेकडाऊन करेल. आणि थर्ड पार्टमध्ये मी काही कन्सेप्ट सांगेल किंवा काही थंब रूल सांगेल जे तुम्हाला फॉलो करायचे आहे ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवताना किंवा ऑप्शन फॉर्म फिल करताना. ओके, तुम्ही या सगळ्या गोष्टी नोट डाऊन केल्या जेणेकरून काही मिस नाही झालं पाहिजे. तर बघा, सगळ्यात पहिली मिस्टेक जी आहे ती पॅरेंट्स करतात रॉंग ऑर्डर. आता तुम्ही म्हणणार की सर काय ही गोष्ट तर आम्हाला माहीतच आहे, तुम्ही काय नवीन सांगत आहे. बघा मित्रांनो, ही चुकी ना एक्सपर्ट पेक्षा एक्सपर्ट काउन्सिलर कडनं पण होऊ शकते. तर रॉंग ऑर्डर मध्ये काय होते, कधी कधी लेस डिझायर्ड कॉलेज किंवा ब्रँच ही वर येऊन जाते. होते असं कधी कधी आपल्याला लक्षातच येत नाही की आपण फॉर एक्झाम्पल व्हीजेटीआय ला वर ठेवायला पाहिजे होतो इलेक्ट्रॉनिक्ससाठी, पण अनफॉर्च्युनेट वेनी आपण एखाद्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नगरला म्हणा किंवा अजून एखाद्या कॉलेजला ठेवलं, कारण व्हीजेटीआय ऑटोनॉमस आहे. तर होतं हे चुकून. तर काय करायचं रॉंग ऑर्डरसाठी, फर्स्टली कॉलेजची लिस्ट व्यवस्थित बनवायची, ब्रँचेस व्यवस्थित प्रिफरन्स माइंडमध्ये सेट करायचा आणि याच्यावर जर डिटेल समजून घ्यायचं असेल तर how to make perfect college list तो व्हिडिओ प्रिफर करू शकता. पण रॉंग ऑर्डर ऑफ प्रिफरन्सेस ठेवू नका. Always prioritize the best option first. याच्यामुळे तुम्हाला नुकसान होणार नाही आणि रिग्रेट होणार नाही. कारण काय असते, जेव्हा आपल्याला कॉलेज लागतं ना मग लक्षात येतं की अरे यार खालचं कॉलेज किंवा खालची ब्रँच तर भारी होती, पण मी त्याला खाली टाकलं आणि याला वर केलं. तर हे चुकी करू नका. सेकंड सगळ्यात बिगेस्ट मिस्टेक और हे खूप अंडररेटेड मिस्टेक आहे जे होते, आपण जो ब्रँच कोड असतो, ब्रँच कोड म्हणा किंवा कॉलेज कोड, हा रॉंग टाकतो. आता तुम्ही म्हणाल कोणता कोड, तो प्रत्येक इन्स्टिट्यूटला एक युनिक कोड आहे, three zero one one, one zero zero seven, one zero zero six. हे जर तुम्ही चुकून मिस्टेक केलं याच्यामध्ये तर काय होणार माहिती आहे का, त्या छोट्याशा एररमुळे तुम्ही एखाद्या रॉंग कॉलेजमध्ये किंवा एखादी तुम्हाला रॉंग ब्रँच पण मिळू शकते. तर म्हणून हे नेहमी लक्षात ठेवा, कारण काय असतं, स्पेशली प्रायव्हेट कॉलेज जर तुम्ही बघत असाल, जसं मी पुण्याचं एक्झाम्पल घेतो, जीएसपीएम हडपसर पण आहे, जीएसपीएम ताथवडे पण आहे, तर नेहमी कॉलेजेसच्या नावामध्ये पण कन्फ्युज होऊ नका, होतं असं. तर बाबा मी जर कॉलेज टाकत आहे जीएसपीएम, तर हे कुठलं जीएसपीएम आहे, ताथवडेचं आहे की हडपसरचं आहे, तो क्रॉस कन्फर्म करा, ब्रँचचा कोड असो किंवा इन्स्टिट्यूटचा code. He mistake always do a double check from the official sources. And third, he mistake माहिती आहे का, असं नाही की तुमच्याकडनंच होऊ शकते, ह्या मिस्टेकची पॉसिबिलिटी आहे की माझ्याकडनं पण होऊ शकते. मी सांगतो, एक एक्झाम्पल कोट करतो इथं, skipping the colleges, skipping college and branch, skipping college and branch by mistake. आता तुम्ही म्हणाल ही मिस्टेक कशी होते, ठीक आहे, कशा प्रकारे होते माहिती आहे का, कधी कधी आपण जेव्हा ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवतो तर आता बघा मेजॉरिटी ऑफ पॅरेंट्स आणि स्टुडंट तुम्ही काय करताय, C S I T C S I T पाहिजे, मग त्याच्यानंतर कोणती पाहिजे, A I M L, A I D S, आणि त्याच्यानंतर विद्यार्थी किंवा पॅरेंट्स काय म्हणते की सर इलेक्ट्रॉनिक्स आपण कन्सिडर करू. पण काय होते, आपण सीएसआयटी मध्ये जे कॉलेजेस कन्सिडर करतो तेव्हा आपल्याला वाटतं की चला व्हीजेटीए पण एक चांगलं कॉलेज आहे, तर आपण व्हीजेटीएच्या ऑफि म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवर जातो किंवा कट ऑफ लिस्टवर जातो, तिथे लक्षात येते की अरे व्हीजेटीए मध्ये तर सीएसआयटी नाहीच आहे. मग आपण काय करतो, सीएसआयटी ऍड करत नाही, मग आपण पूर्ण ब्रँच म्हणजे सीएसआयटी आणि A M L A I D S नुसार लिस्ट बनवतो ज्याच्यामध्ये पंचवीस तीस ऑप्शन येते, मग आपण तीच लिस्ट कॉपी पेस्ट खाली करतो आणि मग आपण इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगचे सिक्वेन्स टाकणं चालू करतो. पण घाई गडबडीमध्ये आपण हे विसरूनच जातो की व्हीजेटीआय मध्ये ते इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग होती आणि आपण ते बाय मिस्टेक मिस करतो. तर म्हणून काय करायचं माहितीये का, की आपल्या पहिले कॉलेजची लिस्ट व्यवस्थित बनवून घ्यायची आणि मग ब्रँचेस ऍड करायच्या. भरपूरदा ही मिस्टेक होऊ शकते आणि अननोईंगली होते, इंटेन्शनली होत नाही. तर नेहमी काय करायचं, हे जे स्किपिंग करताना double check your list to ensure all the desired options are covered. सगळे डिझायर्ड ऑप्शन्स कवर्ड झाले हे चेक करा तुम्ही. आलं लक्षात? हे खूप महत्वाचं आहे, हे होऊ शकते मिस्टेक, पॉसिबल मिस्टेक आहे, हे लक्षात आलं. फोर्थ, एकदा ऑप्शन फॉर्मची लिस्ट, हे मी याला ब्लाइंड टेस्ट म्हणतो, जसं त्याला काय म्हणतो आपण, ब्लाइंड पत्ते कोणते खेळतो आपण त्याला, तीन पत्ती माहित नाही मला काय आहे, ब्लाइंड ट्रस्ट म्हणतो, ब्लाइंड ट्रस्ट किंवा ब्लाइंड ब्लाइंड टेस्ट म्हणतो मी याला, ट्रस्ट नाही म्हणत, ब्लाइंड टेस्ट. ब्लाइंड टेस्ट मध्ये काय करायचं, आपली जी लिस्ट बनली ना त्याला कधी पण प्रिंट काढायची आणि प्रिंट काढून ना डोळे बंद करून असं हात फिरवायचा आणि थांबून जायचं. थांबल्यानंतर बघायचं हे कॉलेज लागलं, मी कम्फर्टेबल आहे ना, याच्या खालची मला कॉलेज लागले नाही तर चालणार ना. ही ब्लाइंड टेस्ट नेहमी महत्वाची, म्हणजे मी हे माझ्या वेळेस केलं होतं, ही माझी पर्सनल ट्रिक आहे थोडीशी की मी नेहमी डोळे बंद करून चेक करतो की हा बाबा हे ऑप्शन मिळालं, हे ऑप्शन चांगलं आहे ना, असं तर नाही की या ऑप्शनच्या खालचं एखादं ऑप्शन मिळालं असतं तर मला अजून चांगलं वाटलं असतं. तर असं नेहमी ब्लाइंड टेस्ट करा, ज्याच्यामुळे तुमच्या ह्या ज्या मिस्टेक्स आहे ना ह्या सगळ्या निघून जाईल. आलं लक्षात? आता आपण मिथ्स बद्दल बोलू. आता भरपूरदा पॅरेंट्सला मी पण पर्सनल गायडन्स करतो, डाऊट कॉल सॉल्व्ह करतो. पॅरेंट्स भरपूरदा डाऊट्स विचारतात. काल एका पॅरेंट्सने डाऊट विचारला की सर जे कॉलेजेस मला मिळू शकते ते मी वर टाकतो आणि जे कॉलेजेस तुम्ही टॉप टाकले नाईन्टी पर्सेंटच्या अबोव त्याला खाली टाकूया. मी म्हटलं का बरं सर? तर म्हणे सर आपल्याला जे कॉलेज लागू शकते ते तो वर असायला पाहिजे ना, जे लागू नाही शकत त्याला खाली ठेवू. सिम्पल आपण लाईफमध्ये काय करतो, कन्सेप्ट जे भेटू शकते त्याच्यासाठी जास्त प्रयत्न करतो, ज्याची पॉसिबिलिटी नाही त्याला आपण सोडून देतो. पण ऍक्च्युअल तुमचा पूर्ण फॉर्म स्कॅन होणार नाही आहे. तुमचा फॉर्म वरून तर खालीपर्यंत स्कॅन होईल आणि जे कॉलेज मिळेल तिथं लॉक होऊन जाईल, खालचा फॉर्म स्कॅनच होणार नाही. सो ही मिथ मी तुमचं सॉल्व्ह करतो. सेकंड एक पॅरेंट्स मिथ काय आहे किंवा स्टुडंटला पण काय वाटते की एखादं कॉलेज मी टाकत आहे लाईक गव्हर्नमेंट Polytechnic अमरावती, तर मला तिथल्या सगळ्या ब्रँचेस टाकायचे आहे किंवा एका त्या ब्रँच त्या कॉलेजची ब्रँच मी नंतर वगैरे ऍड करू शकत नाही, असं नाही. तुम्ही कशाही प्रकारे ऑप्शन फॉर्मला डिझाईन करू शकता, कशाही प्रकारे ग्रुपिंग करू शकता. हे एक मिथ आहे. थर्ड मिथ काय आहे पॅरेंट्सचा की मला जर समजा टॉपचे कॉलेज लागतच नाही तर मग मी टाकून लिस्ट मोठी का करू? तर बघा या वर्षीपासून ऑटो फ्रीजचे रूल्स रिवाईज झाले. इन केस जर तुम्ही पहिल्या सहा ऑप्शनमध्ये असं कॉलेज टाकलं जे तुम्हाला मिळू शकते आणि ते कॉलेज तिसऱ्या कॅपराऊंडमध्ये मिळालं आणि ऑटो फ्रीज झाला तर तुम्ही अजून कॅपराऊंड फोर खेळू शकणार नाही. तर म्हणून काय करा की कॉलेजची लिस्ट नेहमी dream, dream colleges, target colleges आणि सेफ कॉलेजेस याच पद्धतीने बनवा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला एटी पर्सेंट आहे ना तर eighty five percent plus colleges असलेच पाहिजे. टार्गेट कॉलेजेस म्हणजे like seventy eight to eighty five आणि तुमचे सेफ कॉलेजेस म्हणजे सेव्हन्टी पर्सेंटच्या प्लस, जर इन केस तुम्हाला एटी टक्के एटी पर्सेंटेज असेल तर. या प्रकारची लिस्ट नेहमीच बनवा. कारण काय आपल्याला नाही माहित की महाराष्ट्र लेवलवर काय ट्रेंड चालू आहे किंवा किती फ्लो येऊ शकतो I T C S ला यावर्षी. तर त्याच्यामुळे तुमच्या कॉलेजच्या लिस्टमध्ये असे पण कॉलेज असले पाहिजे की जे तुमच्या पर्सेंटेजपेक्षा कमी आहे. स्वतःला इमोशनल कनेक्ट करू नका कॉलेज किंवा ब्रँच सोबत. नाही नाही इथे तर म्हणा एक पर्सेंटचा फरक आहे, हे कॉलेज लागूनच जाईल, मग मी अननेसेसरी कॉलेजेस किंवा मग त्याच्या सिस्टर ब्रँचेस का बरं ऍड करू, अशी चुकी करू नका. कारण एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला कन्सेप्टमध्ये सांगेल तेव्हा तुम्हाला क्लॅरिटी होऊन जाईल. तर हे काही मिथ्स आहे. अजून पण तुमच्या माइंडमध्ये जर काही सिली डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता मी कन्सेप्ट आणि रूल्स सांगतो तुम्हाला. कन्सेप्ट आणि रूल्स काय करा, सगळ्यात महत्वाचा की कॅप वन मध्ये कॉलेज मिळण्याची पॉसिबिलिटी ही हंड्रेड पर्सेंट असते. ओके, कॅप टू आणि कॅप थ्री आणि कॅप फोरच्या डिपेंडेबिलिटीवर राहू नका. हा कन्सेप्ट माइंडमध्ये क्लिअर करा की बाबा मला जर आता समजा मी सी एस आय टी टाकतोय आणि मी पॉसिबली इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे, पण मला ते कॅप टू कॅप थ्री किंवा कॅप फोर मध्ये करायचं, मला बघायचं आहे पहिले की कॅप वन मध्ये मला सी एस आय टी लागते की नाही. जर नाही लागलं तर मग मी पुढच्या वेळेस ते C S I T as it is ठेवेल, मग इलेक्ट्रॉनिक्स ऍड करेल. असं जर माइंडमध्ये असेल तर तसं करू नका मित्रांनो. बघा तुमचं first to twenty option C S I T आणि इनकेस जर ते स्कॅन झाले आणि ते कॉलेज नाही लागलं तरच तुमचा फॉर्म इलेक्ट्रॉनिक्सवर जाणार आहे किंवा टेलिकम्युनिकेशनवर जाणार आहे, अदरवाईज नाही जाणार आहे. तर मग ती गोष्ट पुढं CAP two CAP three four साठी नका सेव्ह करू, ते कॅप वन मध्येच यूज करा. तर नाईन्टी नाईन काय हंड्रेड पर्सेंट ट्राय करा की तुम्हाला कॅप वन मध्येच कॉलेज अलॉट झालं पाहिजे, कारण majorly CAP two three four मध्ये not allotment किंवा नो चेंज लिहून येतं. तर ही गोष्ट एक लक्षात ठेवा, कॅप वन ला हंड्रेड पर्सेंट तुम्ही आपलं म्हणजे इनपुट्स द्या आणि याच्यामध्येच एखादं कॉलेज मिळू द्या. मग पुढे आपण नो फ्रीज फॉर बेटरमेंट तर करणारच आहे, काही अडचण नाही. सेकंड एक कन्सेप्ट सांगतो मी तुम्हाला, top to top to bottom strategy ठेवा. Best college best branch, best college best branch, म्हणजे बेस्ट ब्रँच म्हणजे तुमची ड्रीम ब्रँच म्हणू आपण, जसं सीएसआयटी किंवा अजून कोणती पण असू शकते. या प्रकारे सिक्वेन्सनी जा वरून तर खालीपर्यंत. पण हे विसरू नका, जे मी हे सांगितलं ना की तुमच्या कॉलेजच्या लिस्टमध्ये जर तुम्हाला नाईन्टी पर्सेंट जरी असेल किंवा इव्हन दो तुम्हाला नाईन्टी एट पर्सेंट सुद्धा असेल तरी तुमच्यामध्ये तुमच्या लिस्टमध्ये या तिन्ही टाईपचे कॉलेज पाहिजे, ड्रीम, टार्गेट आणि सेफ. इव्हन तुम्हाला नाईन्टी एट टक्के ना तर नाईन्टी फाईव्ह वालं किंवा even ninety three ninety percent पर्यंतचे पण कॉलेजेस असले पाहिजे. का बरं? कारण सांगता येत नाही कट ऑफ कसा व्हॅरी होऊ शकतो, कारण आजकाल पॅरेंट्सचा अवेअरनेस वाढलेला आहे, पॅरेंट्स आपल्या मुलांना दूर पाठवायला तयार आहे. तर म्हणून कट ऑफवर आपण एकदम असं नाही म्हणत मी तीनच कॉलेज टाकतो, चारच कॉलेज टाकतो. मिनिमम म्हणत आहे जर तुमचे टक्के नाईन्टी फाईव्ह पर्सेंटच्या वर असेल तर फॉर शुअर दहा ते पंधरा ऑप्शन टाका. पण जर समजा नाईन्टी पर्सेंटच्या खाली आहे तर minimum twenty five plus option टाका. ओके, आता या सगळ्या गोष्टी झाल्या. आता मी काही टिप्स सांगतो, ते सगळ्यात महत्वाचं तुम्ही लक्षात ठेवा. ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवताना ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवा, म्हणजे ही गोष्ट करणार नाही, प्रिंट काढा, प्रिंट काढल्यानंतर प्रत्येक गोष्ट डबल चेक करा, हे करायलाच पाहिजे. सेकंड, जे मी तुम्हाला ब्लाइंड टेस्ट किंवा ब्लाइंड ट्रस्ट टेस्ट म्हटली, हे टेस्ट करून बघा की ते कॉलेज मिळते की नाही मिळत. And third, the most important part, कॉलेजची लिस्ट व्यवस्थित भरा. ज्या सायबर कॅफेवर जाल किंवा घरून भरत आहे तर always do a double check. Cyber कॅफेवाले मधामधात minimise करून दुसरी कोणती गोष्ट करायला लागतात त्याला म्हणा नाही भाई तू मला सांग टाइम की कधी तू मला अनडिवायडेड अटेन्शन देऊ शकतो, thirty to forty five minutes, त्या टाइमला येतो, शंभर रुपये एक्स्ट्रा घे. पण ऑप्शन फॉर्म भरताना तू चार गिराईक बघत आहे किंवा चार लोकांना एंटरटेन करताय, चार वेबसाईट मिनिमाइज करताय, हे मी खपवून घेणार नाही. या गोष्टीच्या माइंडसेटनी फॉर्म फिल करा. कारण कधी कधी असं पण बघितलंय एटी एट पर्सेंट वाल्याला चांगलं कॉलेज मिळालं आहे, नाईन्टी थ्री पर्सेंट वाला मुलगा चांगलं कॉलेज नाही मिळालेलं आहे. आणि इथं पॅरेंट्सला आणि पॅरेंट्सला स्पेशली मी रिक्वेस्ट करू इच्छितो, माझ्याकडे एक प्रोफाईल आहे, नाईन्टी एट पर्सेंट आहे त्या मुलीला, तिच्या पॅरेंट्सनी पूर्ण माइंडसेट बनवून ठेवलं होतं की गव्हर्नमेंट Polytechnic नांदेडच घ्यायचं आहे. पण जेव्हा मी त्यांना डिफरन्स समजून सांगितलं की what is difference between autonomous, non autonomous, government polytechnic Pune किंवा अजून चांगलं कॉलेज घेण्याचे काय इनडायरेक्ट किंवा डायरेक्ट बेनिफिट्स होऊ शकते, तर तेव्हा ते रेडी झाले मुलीला पाठवायला.
तर म्हणून इन केस फक्त कम्फर्टसाठी किंवा गावाच्या बाहेर गेला नाही पाहिजे, बेस्ट लोकेशनलाच कॉलेज पाहिजे, अशा प्रकारे करू नका. जर तुमच्या मुलाला चांगले पर्सेंटेज आहे, तो थोडा कॉन्फिडंट आहे, तर त्याला दूर पाठवायला पण तयार आहे. आजकाल ॲक्सेसिबिलिटी मोठा इश्यू राहिला नाही, ट्रान्सपोर्टेशन आहे, समृद्धी महामार्ग झालेला आहे, प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे. तर मुलाच्या करिअरमध्ये तो एक नुकसान नको करू, कारण एम एस बी टी मध्ये स्कोअर करणं थोडं टफ होऊ शकतं ॲज कम्पेअर टू ऑटोनॉमस. तर मुलाला जर चांगलं कॉलेज, चांगली ब्रँच मिळते तर थोडं दूर पण जाऊ द्या. आणि जे मी हे मिस्टेक म्हटली, हे मिस्टेक करू नका, skipping the colleges and branch. जसं पुण्याचं जर एक्झाम्पल घेतलं तर पुण्यामध्ये फक्त जीपीपीच नाही आहे, वाडिया कॉलेज पण आहे, अवसरी पण आहे, ते कन्सिडर करू शकता. वालचंद सांगलीचं पण कॉलेज छान आहे, व्हीजेटी आहे मुंबईला. मुंबईला फक्त गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक चांगलं कॉलेज नाही, व्हीजेटी आहे, जीपी मुंबई आणि के जे सोमय्या पण तुम्ही कन्सिडर करू शकता. अजून एक कॉलेज आहे गव्हर्नमेंट कॉलेज प्रिंटिंगचं, जर तुम्हाला त्या ब्रँचेसकडे जायचं असेल तर तिकडे पण जाता येतं. तर प्रत्येक गोष्ट क्रॉस कन्फर्म करा, always do a double check. हा तुमच्या करिअरचा प्रश्न आहे मित्रांनो. तर जेवढं पॅरेंट्स इन्व्हॉल्वमेंट घेत आहे त्याच्यापेक्षा डबल विद्यार्थ्यांना तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही पण इंटरेस्ट घ्या. प्रत्येक कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्याचा ॲड्रेस, त्याचा इन्स्टिट्यूट कोड, प्रत्येक गोष्ट क्रॉस कन्फर्म करा. हार्डली दोन दिवसाची गोष्ट आहे आणि याचा इम्पॅक्ट खूप लाईफ टाईम राहतो. ज्या मिस्टेक्स आम्ही केल्या आमच्या टाइममध्ये त्या मिस्टेक्स तर बिलकुल करू नका. सगळ्या मिस्टेक्स मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. उद्या संध्याकाळी साडेआठ वाजता लाईव्ह सेशन आहे, लाईव्ह सेशनला आहे, तिथं पण मी सगळे डाऊट्स कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. आणि इन केस जर तुम्हाला पर्सनल गायडन्स किंवा मेंटरिंग हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स पण चेक करा, त्या पद्धतीनं पण मी तुम्हाला तुमचे पर्सनल डाऊट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. नवीन असेल चॅनलवर तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि thank you so much for watching video.